ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. वेंगुर्ला नगर परिषदेच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालाय. 4 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार असून यानंतर निकाल जाहीर होणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी.
वेंगुर्ले नगर परिषदसाठी 2 डिसेंबर रोजी पार पडलेल्या निवडणुकीची मतमोजणी ही उद्या 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून वेंगुर्ले तहसील कार्यालयामध्ये पार पडणार आहे. या मतमोजणीसाठी प्रशासनाची संपूर्ण तयारी ही पूर्ण झालेली आहे. नुकतीच मुख्याधिकारी वेंगुर्ले नगर परिषदचे मुख्याधिकारी हेमंत किरुळकर यांनी या ठिकाणी मतमोजणी केंद्राची पाहणी केलेली आहे. संपूर्ण जी तयारी आहे मतमोजणीसाठी ती पार पडलेली आहे. त्याचप्रमाणे या मतमोजणीसाठी प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, हे सज्ज झालेलं आहे. याबाबत जे एकूण ही जी मतमोजणी आहे ती एकूण 4 फेऱ्यांमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. कारण 10 प्रभागांसाठी 16 मतदान केंद्र ही होती. 16 मतदान केंद्रांवर मतदान झालेले होते आणि ही मतमोजणी जी आहे ती 4 फेऱ्यांमध्ये होणार आहे, अशी माहिती या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी तथा वेंगुर्ले तहसीलदार ओमकार ओतारी, त्याचप्रमाणे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी हेमंत किरुळकर यांनी दिलेली आहे. आणि संपूर्ण जी मतमोजणीचा जो कक्ष आहे तो वेंगुर्ले तहसीलदार केंद्रामध्ये पूर्ण नियोजनबद्ध करण्यात आलेला आहे. या ठिकाणी 4 फेऱ्यांमध्ये 4 टेबल लावण्यात आलेले आहेत आणि याच्यावर ही मतमोजणी जी आहे <coughs> ती पूर्ण होणार आहे. यात पहिल्या फेरीमध्ये आपल्याला प्रभाग 1 व 2 याची मतमोजणी केली जाणार आहे आणि यात प्रभाग 1 व 2चे जे विजयी उमेदवार आहेत त्यांची नावं जाहीर केली जाणार आहेत. त्याचप्रमाणे दुसऱ्या फेरीमध्ये प्रभाग 3 व 4 यांची या ठिकाणी मतमोजणी होणार आहे आणि त्याचे विजयी उमेदवार जाहीर केले जाणार आहेत. तिसऱ्या फेरीमध्ये प्रभाग क्रमांक 5, 6 व 7 यांचे जे निकाल आहेत ते जाहीर केले जाणार आहेत, त्यांचे उमेदवार जाहीर केले जाणार आहेत. त्याचप्रमाणे चौथ्या फेरीमध्ये प्रभाग क्रमांक 8, 9 व 10 असे याचे निकाल जाहीर होऊन शेवटी नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत त्यांचे निकाल जाहीर केले जाणार आहेत. साधारणतः सकाळी 10 वाजल्यापासून ही मतमोजणी या ठिकाणी वेंगुर्ले तहसीलदार कार्यालयात सुरू होणार आहे आणि असा अंदाज आहे की पुढील 2 तासातच संपूर्ण जो निकाल आहे तो जाहीर होईल. कारण संपूर्ण जे चारही जे टेबल आहेत याच्यावरची मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर नगराध्यक्षपदाचे जे विजयी उमेदवार हे जाहीर केले जाणार आहेत. त्याचप्रमाणे या संपूर्ण मतमोजणी दरम्यान ही मतमोजणी शांततेत व्हावी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जे पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी आहेत त्यांच्या वतीने 8 पोलीस अधिकारी, त्याचप्रमाणे 65 पोलीस अंमलदार व 39 होमगार्ड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संपूर्ण परिसरामध्ये जे 8 पोलीस अधिकारी असतील, 65 पोलीस अंमलदार असतील व 39 होमगार्ड असतील यांची नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. 2 डिसेंबरला ही मतदान झाल्यानंतर ज्या मतदानाच्या EVM machine ज्या आहेत त्या संपूर्ण बंदोबस्तात याच ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये ठेवण्यात आलेला होता आणि याची उद्या ही मतमोजणी होणार आहे. यासाठी सुद्धा मोठा पोलीस बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची किंवा निवडणूक आयोगाची ओळखपत्र असतील त्यांनाच या मतदान केंद्रात मतमोजणी केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे जे उमेदवार असतील, उमेदवारांचे प्रतिनिधी असतील त्यांना वेगळी बैठक व्यवस्था ही त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच जे आतमध्ये मतदान मोजणी केंद्रात जे जाणार आहेत उमेदवार असतील किंवा त्यांचे प्रतिनिधी असतील त्यांना त्या ठिकाणी आपला मोबाईल फोन घेऊन जाण्यास परवानगी नाही आहे. त्याच्यामुळे आतमध्ये मोबाईल फोन घेऊन जाता येणार नाही आहे. त्याचप्रमाणे <clears throat> असं एकंदरीत जे आहे ते नियोजन करण्यात आलेले आहे. बाकीचे जे प्रत्येक पक्षाचे असतील किंवा जे कार्यकर्ते असतील, नागरिक असतील त्यांच्यासाठी जे तहसील कार्यालय आहे त्याच्या बाहेरच्या गेटकडे त्यांची व्यवस्था ही दोन्ही बाजूला करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे इतर कोणालाही या मतमोजणी केंद्रात प्रवेश मिळणार नाही आहे. फक्त ज्यांच्याकडे ओळखपत्र असतील निवडणूक आयोगाची त्यांना आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. मात्र आतमध्ये प्रत्यक्ष ज्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे त्या ठिकाणी मोबाईल फोन घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आलेली आहे, अशी माहिती या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार ओमकार ओतारी, त्याचप्रमाणे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी हेमंत किरुळकर यांनी दिलेली आहे. प्रशासन उद्याच्या मतमोजणीसाठी सज्ज झालेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उद्या मतमोजणी झाल्यानंतर कोण विजयी होईल, कोणाची सत्ता येईल हे आपल्याला उद्याच समजणार आहे. मात्र गेले 15 दिवसांपेक्षा जास्त काळ या ठिकाणी गेल्यामुळे अनेकांना उत्सुकता लागलेली आहे की कोण निवडणुकीत या ठिकाणी विजयी होईल, कोणाची सत्ता येईल. काही दिवस निवडणूक झाल्यानंतर या ठिकाणी काही दिवस शांत असलेलं वातावरण पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलेलं आहे. पुन्हा एकदा नाक्यानाक्यांवर चर्चा आपल्याला पाहायला मिळत आहेत की उद्या होणाऱ्या मतमोजणीनंतर कोणाची सत्ता येईल, कोण उमेदवार निवडून येईल हे मात्र उद्याच या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.